नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तूर बाजारभाव कसे राहिले, सध्या तुरीला काय बाजारभाव निघाला हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज झालेला तूर बाजारभाव पहिली बाजार समिती आहे मित्रांनो. या ठिकाणी शहादा आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार तीनशे बारा, जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे एक आणि सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे. त्यानंतर बाजार समिती दोंडाईचा पाच क्विंटलची आवक, कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे ब्याण्णव रुपये. त्यानंतर बाजार समिती राहुरी वांबोरी आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पैठण पंच्याहत्तर क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर आठ हजार एकशे नव्वद, जास्तीत जास्त दर आठ हजार आठशे एकाहत्तर आणि सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे एक रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सिल्लोड आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती भोकर अकरा क्विंटलची आवक, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती कारंजा आवक एक हजार क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये, कमीत कमी दर सात हजार पाचशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सोलापूर तूर आहे लाल तीनशे वीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर आठ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती अकोला तूर लाल आवक सातशे चौसष्ट क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, कमीत कमी दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती तूर लाल आवक चारशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे चौऱ्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार सातशे सत्तेचाळीस रुपये. त्यानंतर जळगाव तूर लाल आवक तेरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे रुपये. त्यानंतर यवतमाळ तूर लाल आवक दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार चारशे सत्त्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चोपडा तूर लाल आवक आहे मित्रांनो तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार नऊशे बारा रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार एक रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे अक्कलकोट तूर लाल आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे वाशिम तूर लाल आवक पंधराशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर आठ हजार आठशे शहात्तर रुपये, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वाशिम अनसिंग तूरलाल आवक दीडशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अमळनेर तूरलाल आवक आहे शंभर क्विंटलची, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे एकसष्ट रुपये, कमीत कमी दर आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे एकसष्ट रुपये. त्यानंतर चाळीसगाव तूरलाल आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पासष्ट रुपये. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका तूरलाल आवक चौवेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर निघाला आहे आठ हजार पन्नास रुपये. त्यानंतर मूर्तिजापूर जिल्हा अकोला तूरलाल आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सात नऊशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये. त्यानंतर सावनेर जिल्हा नागपूर आवक चारशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे. त्यानंतर करमाळा तूरलाल आवक दोन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये. त्यानंतर अंबडवडी गोद्री बावन्न क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे एक्केचाळीस आणि सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती परतूर तूरलाल आवक अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार तीनशे साठ रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर चांदूर बाजार जिल्हा अमरावती आवक आहे दोनशे एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर आठ हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मेकर तूरलाल आवक आहे तीनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर निघालेला आहे आठ हजार आठशे रुपये. त्यानंतर धरणगाव तूरलाल आवक एकोणवीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे पंच्याऐंशी. त्यानंतर निलंगा आहे दीडशे क्विंटलची आवक, कमीत कमी दर आठ हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मुखेड तूरलाल आवक आहे दहा क्विंटलची, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये, कमीत कमी दर आठ हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती तुळजापूर तूरलाल आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार आठशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे आठ हजार पाचशे रुपये. त्यानंतर सेनगाव तूर लाल आवक आहे दोनशे एक क्विंटलपर्यंत, कमीत कमी बाजारभाव आठ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती चांदूर रेल्वे जिल्हा अमरावती आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नेर परसोपन जिल्हा यवतमाळ आवक आहे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे शहाऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती राजुरा तूर लाल आवक एकशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार सत्त्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी तूर लाल आवक त्रेसष्ट क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर आठ हजार तीस रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पंचेचाळीस रुपये आणि जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर परांडा तूर लाल आवक चार क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल जिल्हा नागपूर आवक एकशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर दर्यापूर सातशे क्विंटलची आवक, कमीत कमी दर सात हजार दोनशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये. त्यानंतर चिखली तूर पांढरी आवक आहे मित्रांनो चारशे दहा क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर जामखेड तूर पांढरी आवक अडतीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर आठ हजार आठशे रुपये, कमीत कमी दर आठ हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती शेवगाव तूर पांढरी आवक एकशे सतरा क्विंटलची, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे रुपये, कमीत कमी दर आठ हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे. त्यानंतर शेवगाव बोदेगाव तूर पांढरी आवक आहे एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे. त्यानंतर करमाळा तूर पांढरी आवक तीनशे एकाहत्तर क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार एकशे एक्क्याण्णव रुपये, कमीत कमी दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार. त्यानंतर अंबड वडीगोद्री तूर पांढरी दोनशे बारा क्विंटलची आवक आहे मित्रांनो, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार आठशे शहाऐंशी आणि सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर परतूर तूर पांढरी आवक आहे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे एकतीस रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीचे बाजारभाव आठ हजार ते नऊ हजाराच्या दरम्यान मिळत आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.